या मुंबईमध्ये साधारणपणे 1232 ते 1234 शाळा आहेत. 3.25 लाख विद्यार्थी ह्या आपल्या शाळेमध्ये शिकतात. अनेक गोष्टी आम्ही वेगळ्या वेगळ्या ह्या शाळेमध्ये सुरू करत होतो. मुंबई महानगरपालिकेने ह्या शाळेंना मुंबई पब्लिक स्कूल असं नाव दिलं होतं आणि आठ भाषांमध्ये या शाळेमध्ये शिकवलं जायचं. त्याच्यात मराठी आहे, इंग्लिश आहे, सेमी इंग्लिश आहे, हिंदी आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, उर्दू आहे, गुजराती आहे. पण ह्या सगळ्या भाषा जसं चाललं तसं नीट चाललं होतं. 3.25 लाख विद्यार्थी शिकत होते. आम्ही जेव्हा IB school आणलं, ICSE school आणलं, CBSE school आणलं, IGCSE school आणलं, त्याच्यात देखील मराठी अनिवार्य केलं. अध्यक्ष महोदय, तेव्हा जी गलटी लागायची आधी ती बंद होऊन पहिल्यांदा 2021-22 साली मी पाहायला लागलो की तिथे गलटी लागायच्या ऐवजी लोकांची भरतीसाठी लोकांची लाईन लागायला लागली. माझं जे स्वप्न होतं, उद्धव साहेबांचं स्वप्न होतं, तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांचं, त्यांनी जर टेक्नॉलॉजी ही नवीन भाषा आणली, मग टॅब्स देणं असेल, व्हर्च्युअल क्लासरूम असेल. पण उद्धव साहेबांना आनंद झाला आणि आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की जे आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आणि आपण सगळे नगरसेवक म्हणून मेहनत करत होतो, त्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये 4000 सीट्ससाठी, 4000 ॲडमिशनसाठी 10,000 ॲप्लिकेशन आले. कुठे साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ऑनलाईन लॉटरी काढायला लागली. आज देखील हट्ट लागतो की आम्हाला पत्र द्या, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे. कारण IGCSE, IB, आमचा प्रयत्न हा होता की प्रायव्हेट स्कूलमध्ये जिथे जिथे आम्हाला जे काही शिकण्याचं एक सौभाग्य मिळालं किंवा जाण्याचं एक भाग्य मिळालं, तेच तेच शिक्षण, त्याच दर्जाचं शिक्षण हे आपण आपल्या राज्यामध्ये सगळीकडे आणलं पाहिजे होतं. हेच आम्ही पुढे ठाणं असेल, नाशिक असेल आणि बाकीच्या सगळ्या शहरांमध्ये असेल, जिल्हा परिषद शाळेमध्ये आणण्याचा प्रयत्न करत होतो. आपल्या देशामध्ये राईट टू एज्युकेशन आहे, पण आपल्या देशामध्ये एक मूलभूत बदल जो आणणं गरजेचं आहे ते म्हणजे राईट टू क्वालिटी एज्युकेशन आणि इक्वालिटी इन एज्युकेशन. प्रत्येक गावातल्या विद्यार्थ्याला जसं शहरामध्ये आपल्याला अभ्यास करायला मिळतो किंवा ते ज्या काही सुविधा मिळतात त्या मिळायला पाहिजेत. अजून एक अध्यक्ष महोदय, आम्ही गोष्ट सुरू केली होती ती म्हणजे सेफ स्कूल, सुरक्षित शाळा. ती का बंद पडली हे अजूनही मला कळत नाही. ना त्यांच्यावर आमचा रंग होता, ना नाव होतं, ना त्या स्कीमला काही वेगळं नाव दिलं होतं. सुरक्षित शाळा हे होतं. लोढा साहेब, आपण हे करणं गरजेचं आहे, आपण देखील हा विचार करणं गरजेचं आहे. सुरक्षित शाळा ह्या दोन भागांमध्ये होतं, एक बाहेरी आणि एक अंतर्गत. बाहेरचा जो काय भाग होता तर प्रत्येक विद्यार्थी, मग ती लहान मुलगी असो किंवा मुलगा असो, ज्या शहरांमध्ये लहान मुलं सुरक्षित आहेत, ज्या शहरांमध्ये लहान विद्यार्थी सुरक्षित आहेत, ते शहर जागतिक पातळीवर सगळ्यात सुरक्षित मानलं जातं, सगळ्यात चांगलं मानलं जातं. अध्यक्ष महोदय, ह्या सेफ स्कूलच्या प्रोग्राममध्ये आम्ही अनेक संस्थांबरोबर काम केलं, WRI असेल वगैरे, लोकल काही आर्किटेक्चरचे कॉलेजेस होते त्यांच्याबरोबर काम केलं आणि पूर्ण शहराचं मॅपिंग केलं. तसंच मी तत्कालीन नगरविकास मंत्र्यांच्या मागे लागलो होतो की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही कॉम्पिटिशन घ्या आणि सगळ्या शहरांमध्ये शाळेचं मॅपिंग झालं पाहिजे. प्रत्येक शाळेचं जर मॅपिंग केलं आणि 50 मीटरचा रेडियस आजूबाजूचा आपण सुरक्षित करण्याचं ठरवलं, तिकडचा फुटपाथ चांगला असायला पाहिजे, सिग्नलिंग जे बाहेर असतात लाल पिवळा हिरवा सिग्नल ते नीट असायला पाहिजे, झिब्रा क्रॉसिंग नीट असायला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला, मग ते भले ती मुलगी किंवा मुलगा सायकलवरून येऊ, चालत येऊ, बसमधून येऊ, गाडीतून येऊ, ऑटो रिक्षामधून येऊ, जर ती शाळा आणि 50 मीटर आजूबाजूचे सुरक्षित असले शाळेत येण्यासाठी आणि घरी जाण्यासाठी, तर ते शहर चांगलं आहे. आणि योगायोगाने जर तुम्ही पूर्ण शहराचं मॅपिंग केलं तर प्रत्येक वॉर्डमध्ये अनेक शाळा असतात आणि ह्या शाळा जर सुरक्षित झाल्या, बाहेरचा परिसर चांगला झाला तर जवळपास आपलं 70% शहर हे चांगलं होऊन जातं. अंतर्गत काय होतं आहे सेफ स्कूलचा प्रकार, तर आत गेल्यानंतर तुम्हाला 3-4 गोष्टींचा चेकअप प्रत्येक वर्षी होणं गरजेचं होतं. पहिलं म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजी. अध्यक्षमध्ये मला स्वतःला जेव्हा चष्मा लागला होता, जवळपास 1.5-2 महिने मलाच माहिती नव्हतं की मला चष्मा लागला, भुरकट दिसत होतं, थोडंसं हे दिसत होतं आणि मी समोर जाऊन लादीवर बसायचो, टीचर सांगायची जमिनीवर बस, तिथे बसून मी लिहायचो. नंतर नंतर मी आईला जेव्हा सांगितलं, नंबर काढायला गेलो तेव्हा कळलं चष्मा लागला. असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना चष्मा लागतो, 6-7 महिने कळत नाही आणि ह्या विद्यार्थ्यांचं ऑप्थॅल्मॉलॉजी प्रत्येक विद्यार्थ्यांचं जर टेस्टिंग केलं तर मला वाटतं खूप फायदेशीर होईल. दुसरं म्हणजे oral checkup, oral hygiene, dental checkup. दात किडल्यानंतर साधारणपणे आपण पाहतो दात किडले, दात दुखायला लागला किंवा दात किडला तर आपण जे काही पौष्टिक आहे ते खात नाही. मग आईस्क्रीम खायला जातो, एखादं काहीतरी भलतं सलतं गोष्ट खायला जातो, पण जे पौष्टिक आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. आणि म्हणूनच साधारणपणे अनेक शाळांमध्ये आपण पाहतो स्टंटेड ग्रोथ आहे. 9वी 10वीतली मुलं जी आहेत ती आपल्याला 5वी 6वीतली वाटायला लागतात. त्यांचं जे कुपोषण होतं ते शहरी भागांमध्ये होतं जसं ग्रामीण भागांमध्ये पण होतं. आणि ह्याला जर आपण ओरल हायजीन, डेंटल चेकअप करायला लागलो तर मला वाटतं खूप एक महत्त्वाचा फरक पडेल. मेंटल काउन्सिलिंग हे गरजेचं आहे. ते ज्या भागांमधून येतात किंवा आपण सगळेच प्रत्येक वयात आपला स्ट्रेस हा वेगळा असतो. कधी कोणाला होमवर्कचा स्ट्रेस असतो, कधी घरी कोणावर आई वडिलांचं काही कधी भांडण असतं, कधी वेगळ्या वेगळ्या वयात वेगळे वेगळे स्ट्रेस असतात. पण मेंटल काउन्सिलिंग आणि career counselling, type 1 diabetes management, देश आपला जगाच्या स्तरावर हा डायबिटीज कॅपिटल होत चाललेला आहे. टाईप 2 डायबिटीज हे अनेक जे आपण मोठे वय झालं असतं ते आपल्याला माहिती असतं काय असतं, पण लहान वयामध्ये जेव्हा शुगर पडायला लागते किंवा शुगर वरती खालती व्हायला लागते, टाईप 1 डायबिटीज मॅनेजमेंट आपल्या शाळेमध्ये येणं गरजेचं आहे. आणि हा प्रोग्राम जो आम्ही सुरू केला होता सेफ स्कूल, सुरक्षित शाळा, मला कळतच नाही मागच्या 2.5 वर्षांमध्ये जे आधीचं सरकार होतं, सरकार पाडल्यानंतर आमचं, ते का बंद केलं? बरं, एवढंच बंद नाही केलं तर सामाजिक घडी बिघडवण्यासाठी आता जो एक GR काढला होता तिसऱ्या भाषेचा, आता आहे ना 5वीपासून तिसरी भाषा आहे, पहिलीपासून काय शिकण्याची गरज आहे? का आपण गोंधळ घालतो? म्हणजे सगळं काही जे नीट चाललंय, ज्या शाळेमध्ये वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये शिकवलं जातं ते आपण का गडबड करतोय, तिथे का गोंधळ घालतोय, कशाला ही घडी बिघडवतोय? शाळेनं तरी राजकारणातून बाहेर ठेवा, शाळेनं तरी या सामाजिक गडबडींमधून बाहेर ठेवा. आज दुर्दैवाने आपल्या शाळेमध्ये धर्माच्या आधारित असेल, समाजाच्या आधारित असेल, जातीच्या आधारित असेल, भाषेच्या आधारित असेल, एवढं जर भांडणं व्हायला लागली लहान मुलांमध्ये, आडनाव पाहून जर आपण जात ओळखायला लागलो आणि वेगळे वेगळे बसायला लागलो तर आपला देश हा जाणार कसा पुढे? शिकणं गरजेचं आहे, काय शिकतो आपण गरजेचं आहे, प्रश्न विचारणं गरजेचं आहे, त्याला नीट उत्तर मिळणं गरजेचं आहे, रिसर्च डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. पण दुर्दैव असं आहे की या शाळेंमध्ये देखील आज गडबड सुरू झालेली आहे. शाळेंमागे शाळा आपण वाढवत चाललेलो आहे. आपण पाहतोय मुंबईमध्ये देखील अनेक शाळा वाढवलेल्या आहेत गेल्या 1-2 वर्षामध्ये, पण टीचर ट्रेनिंग होतंय का? त्यांचं रिफ्रेशर कोर्स होतोय का? जो मागेल तो आमदार आपण ठीक आहे ते द्यायलाच पाहिजे, CBSE शाळा त्याला एक डिमांड आहे, पण ते होत असताना ज्या मूलभूत गोष्टी होत्या त्या आपण देतोय का? आपण कॅन्टीन बाथरूमवर फोकस करतोय का? दर्जेदार शाळा देतोय का? हा विचार आपण करणं गरजेचं आहे.